प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतास शिवबासलाधीश्वर महाराजा अधिराज शिवछत्रपती महाराजांचा विजय असो.
भलेही आपण इतिहास शिकलेलो असू, पण ह्या पद्धतीने आपल्याला कधी शिकवला गेलेला नाही.
1645 मध्ये वयाच्या 15व्या वर्षी शिवाजी महाराज लाल महालात उद्गारले, हे राज्य व्हावे असे श्रींच्या मनात फार आहे.
कार्यक्रम खूपच छान झाला आणि खूप छान माहिती मिळाली याच्यातनं.
पु. ना. गाडगीळ आणि सन्स यांचे खूप खूप आभार मानते की ज्यांच्यामुळे आज आम्हाला हा कार्यक्रम पाहता आला.
अरे जणू पटावी गरुडालाच ओळख आपल्या घरट्याची.
शिवाजी महाराजांबद्दल खूप पॉझिटिव्ह थिंकिंग्स मिळाल्या.
आज गोष्ट इथे संपत नाहीचा पु. ना. गाडगीळ अँड सन्स आयोजित पहिलाच कार्यक्रम खरं तर तळेगावमध्ये पार पडला आणि प्रेक्षकांच्या उदंड प्रतिसादात आणि अत्यंत नेटक्या आयोजनात हा कार्यक्रम पार पडला. आम्हालाही कार्यक्रम करताना आज प्रचंड मजा आली. प्रेक्षकांचा प्रतिसाद, आयोजन सगळंच अत्यंत सुरेख होतं.
आणि ही गोष्ट इथेच संपत नाही, ही प्रेरणा अखंड आपल्या सर्वांसोबत राहील.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.